श्री स्वामी समर्थ. ऐका ना, आज ना आपण रेड सॉस पास्ता बघणार आहोत. एकदम सोपी पद्धत आहे, एकदम चीजी आणि क्रीमी झाला आहे, एकदम हॉटेलसारखी चव तुम्हाला सांगते आणि एकदम सोपी पद्धत आहे करायची, जास्त काही तामझाम नाही केल्याला, एकदम चीजी आहे, खूप भारी लागतो, टेस्टी तर इतका झाला होता, खूप छान. चला तर मग आता काय आपण काय काय कृती केली ना ते बघणार आहोत. तर ना चला अगोदर आपण बघून घेऊया. इकडे एक कढाई घेतली मी, त्या कढाईमध्ये ना एक तांब्याभर पाणी घातलं आहे, अगदी एक तांब्याभर घालायचं, तुम्हाला किती घालायचं. हा पास्ता आहे, आता याचे बरेचसे आकार असतात बरं का, खूप खूप वेगळे वेगळे आकारचे येतात, पण हे मी ना ह्या आकारचे घेतलेत. आता मला ना माझ्या दोन्ही नमुन्यासाठी करायचं आहे आणि मला पण आम्हाला तिघासाठी मी एवढा पास्ता घेतला आहे. आता ह्या पास्त्याला काही चव नसते, एकदम फिक्का असतो, त्यामुळं ना आपल्या ज्या कढाईमध्ये आपण पाणी ठेवलं का थोडंसं कोमट झाल्यावर ना अर्धा चमचा मीठ टाकायचं, कारण की पास्त्याला चव नसती ते, आणि मीठ टाकणं खूप जरुरीचं आहे, तेव्हा पास्त्याला ना एकदम चव येते. हे बघा, अर्धा चमचा चवीनुसार मीठ घातले आणि एक चमचा छोटासा चमचा तेल घातले, एकदम छोटासा घालायचा कारण की तो चिटकत नाही मग त्यासाठी. आता थोडंसं गरम गुणगुणं पाणी झाले, थोड्याशा उकळ्या यायला लागली, तो पास्ता टाकून घ्यायचा. हे बघा, मी सगळा पास्ता टाकून घेतला आहे. आता 2 मिनटं हलवून घ्यायचं त्याला सगळीकडून, म्हणजे एका जागेवरच हे नाही झाला पाहिजे. आणि त्यावर ना थोडीशी उकळी आली ना की अजून एकदा हलवून घ्यायचा आणि 2 मिनटासाठी झाकण ठेवायचं. आता इकडं काय करणार ते आता 2 मिनटासाठी 5 मिनटासाठी पास्ता ठेवला ना. आपल्या साध्या मिरच्या घेतल्यात मी, माझ्याकडे काही काश्मीरी लाल मिरची नव्हती, मी जी आहे का घरात तीच घेतली, तिचे देठं काढून घेतलेत हे बघा, आणि त्याला कट करून घेतलं, 2 जाग्यावर करून घेतलं. आता इकडं आपला पास्ता ना ऑलरेडी शिजत आला आहे. आता कसं आपल्याला खूप जास्त शिजायचा नाही, 90% शिजायचा, खूप नरम होऊन नाही द्यायचा, मग खूप नरम झाला ना की मग तो चिटकतो, त्यासाठी ना एकदम 90% हे बघा मी कापून पण दाखवते, इतका झाला पाहिजे, म्हणजे कटला पण अशा हलकीशी थोडासा दोरा राहिला पाहिजे, एवढा मी शिजून घेतला, म्हणजे 90% शिजून घेतला. आता तो नाही का ना एका चाळणीमध्ये खाली पातेलं ठेवून त्यामध्ये सगळा पास्ता टाकून घेतला, त्याचं खाली पाणी पडून दिलं. आणि आता या पास्त्यामध्ये ना आपल्याला पाणी टाकायचं, थंड थंड पाणी टाकायचा एकदम, कारण की आपल्याला हा थंड करून घ्यायचा. आता एकदम त्याच्यामध्येच ना आता पाणी घालायचं. हे बघा सगळं मी पाणी घातलं आहे आता.
एकदम चिल पाणी घालायचं आणि थोडंसं चमच्याने किंवा चमच्याने नसेल तर हाताने पण असं सगळीकडून मोकळा करून घ्यायचा आणि थंड पाणी घालायचं. म्हणजे थंड म्हणजे माठातलं पाणी हा, काही एवढं हे नाही. आता इकडे काय केलं, टोमॅटो घेतलेत मी, 5 टोमॅटो घेतले, कारण आपल्याला रेड सॉस बनवायचा आहे आणि तो घरच्या घरीच बनवायचा आहे. त्यासाठी टमाटर घेतलेत मी, अगदी पिकलेले टमाटर. त्याला ना वरचा टोक काढून घेतला आहे त्याचा शेंडा आणि त्याला 4 काप केले. एकदम हलके काप करायचे, म्हणजे आपण वांग्याचं मसाला वांग्याला कसं कापतो तसं कापून घ्यायचं. इकडे एक याच्यामध्ये ना एक तांब्याभर पाणी टाकलं आहे अंदाजे कढाईमध्ये. आणि आपण ज्या निसलेल्या मिरच्या होत्या का त्या साध्या मिरच्या, त्याच मिरच्या टाकून घेतल्या. आता 4 ते 5 मिरच्याला 2 तुकडे करून त्या टाकून घेतल्या सगळ्या. आता तुम्हाला तिखट लागत असेल तर अजून टाकलं तरी चालेल, ह्या काही जास्त तिखट नाही आहे, नॉर्मल आहे तर. आणि त्याला उकळी येऊन दिली आणि आपले जे टमाटर होते का ते पण त्यामध्येच टाकून घेतलेत कट केलेले. आता टमाटरला थोडंसं हलवून घ्यायचं, कारण सगळीकडून हे झालं पाहिजे म्हणून. हे बघा, आणि 2 मिनटं झाकण ठेवायचं. आता एवढंच उकळून द्यायचं की त्याचे ना, हे बघा आता आपले टमाटरचे सगळे साल निघतील ना, वेगळे होतील का, इतकंच शिजायचं. हे बघा आता बघा किती इझिली आपले टोमॅटोचे साल निघतील असे. आता झालं आहे समजा ऑलरेडी आपलं सगळं. आता याला गॅस बंद करायचा आणि चाळणीमध्ये काढून गाळून घ्यायचं सगळे टोमॅटो मिरची. आणि त्यामध्ये थोडंसं थंड पाणी टाकायचं, कारण की मग थंड पाणी टाकलं ना तर टमाटरची साल ना खूप लवकर निघतात. हे बघा एकदम इझिली निघून जातात. असे करून ना सगळे मी टोमॅटोचे साल काढून घेते, एकदम सोपे निघतात. हे बघा सगळे काढून घ्यायचे आता. आणि आता तुम्हाला सांगू का, ते टोमॅटो आणि ते मिरची आहे का ते आता मिक्सरच्या जारमध्ये ना टाकून ना तिला बारीक पेस्ट करून घ्यायची. आता एकदम बारीक पेस्ट करायची. इकडे कढाईमध्ये काय करायचं, अंदाजे 2 उबळ्या तेल घालायचं, त्यामध्ये बारीक कापलेला लसूण घालायचा कट केलेला, आणि कट केलेला कांदा पण घालायचा. एक मोठा कांदा मी कट केला होता तो पण घालून घ्यायचा आणि त्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं. एकदम थोडंसंच कलर येऊन इतकाच फ्राय करायचं, खूप जास्त नाही करायचं. आणि आपण जो पेस्ट केली होती का लाल मिरचीची आणि टोमॅटोची, ती त्यामध्ये घालून घ्यायची. हे बघा, आणि आता याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आता झाकण ठेवलं तरी चालतंय, थोडंसं झाकण ठेवायचं म्हणजे पटकन तेल सोडते. बघा आता आपल्या सगळ्या सॉसनी तेल सोडले आणि आता रेड चिली फ्लेक्स टाकले. आता हे पण मी घरीच केलेले आहे, काही विकत नाही आणलेलं, आपल्या मिरच्या चुरगाळल्यात नुसत्या, ते टाकून घेतले.
आता मी काही लाल मिरची पावडर वगैरे टाकणार नाही, कारण की मुलांना एवढं तिखट नको. तुम्ही टाकू शकता कलरसाठी. तुमच्याकडं काश्मीरी लाल मिरचीची पावडर असेल ना तर अजूनच छान कलर येतो, पण मला आता मुलांसाठी हे नाही. हे बघा, इकडे रेड सॉस घेतला आहे मी, तो थोडासा 1-1.5 चमचा टाकून घेतला आहे. आता हा पास्ता सॉस म्हणतात त्याला, हा कुठेही मिळतो, इझिली मिळतो आहे कोणत्या मार्केटमध्ये, आपल्या किराणा दुकानामध्ये. आणि आपला किसानचा हे घेतला आहे टोमॅटो सॉस आहे का, तो पण एक 1.5 चमचा घालून घेतला आहे. आणि आता याला ना सगळ्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं. आणि आता हे ऑरेगॉनोचं एक 10 रुपयाचं पॅकेट मिळतं किराणा दुकानात, ऑरेगॉनो म्हणलं ना तरी देतात. आता ते बघा असं असतं, त्याचं थोडंसं एक मोठा चमचा भरणा टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. म्हणजे ऑरेगॅनो म्हणजे माहिती का काय, आपलं ओवा असतो का त्याच्या पानाचं पेस्ट असते ती, हा ती टाकून ना सगळी व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता चवीनुसार मीठ घालायचं, थोडंसंच मीठ घालायचं, कारण ऑलरेडी आपण थोडंसं पास्त्यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळं ना थोडंसंच घालायचं आता. आणि आता या पेस्टला सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता आपण जो थंड केलेला पास्ता होता का तो त्यामध्ये टाकून घ्यायचा. आता चांगलं सगळीकडून व्यवस्थित लागन असा हलवून घ्यायचा. सगळा मसाला ना त्या पास्त्याला लागला पाहिजे, सगळा पास्त्याचा कलर सगळा यायला पाहिजे रेड. हे बघा आता सगळं मी नाही का ना एकदम हे बघा 2 मिनटं हलवलं, सगळा पास्ता आहे बघा किती क्रीमी आणि किती छान दिसतोय ना. एकदम घरच्या घरी कोणचाही कलर किंवा काही टाकून नाही, एकदम आता 2 मिनटंच हे ठेवायचं, अगदी 1-1.5 मिनटंच ठेवायचं फक्त, हे वाफ येऊन द्यायसारखं. हे बघा एकदम सुटसुटीत आणि एकदम हॉटेलसारखाच झाला आहे, एकदम छान लागतो, खूप भारी लागतो पण हा. एकदा नक्की ट्राय करा. आता एक बाऊल घेतले मी, त्यामध्ये काय केलं आहे पास्ता टाकून घ्यायचा. हे बघा आता ना मी अमूलची ना एक 10 रुपयाची वडी असती का, 10 ते 15 रुपयाला भेटत असेल चीजची, ती मी घेतली आहे. आणि ते म्हणजे अर्ध चीज कापून घेतली वडी आणि त्यामध्ये ना अर्धा अर्धा पास्ता भरला आणि त्याच्या मधामध्ये ना चीजची नाही का नाही खिसणी घेऊन चीज खिसून घेतलं सगळं त्याच्यामध्ये, अगदी हे करून घ्यायचं. म्हणजे काय होतं सगळीकडून लागतं, थोडंसं टाकून घेतलं की हे नाही, आणि वरून पण टाकून घेतलं, थोडंसं खिसून घेतलं. हे बघा आणि किती छान झाला आहे आपला पास्ता. थोडंसं वरून थोडीशी कोथिंबीर टाकून सगळी सजावट केली, मस्त झाला आहे, खूप छान दिसतोय आणि खूप खूप सुंदर कलर आला, नॅचरली असा हे आला आहे, म्हणजे आपण काही जास्त तामझाम किंवा जास्त हे केलं नाही. हे बघा किती सुंदर दिसतोय आणि किती गोड कलर आला आहे. हे बघा छान. आता तुम्हाला जरी हा आवडला असेल ना तर नक्की करून बघा आणि लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब करा की.